नमस्कार मित्रांनो, आज तारीख झालेली आहे 22 डिसेंबर 2023. चला तर आजचे भाजीपाला बाजारभाव जाणून घेऊयात. आपण येथे आलेलो कृषी उत्पन्न बाजार समिती नाशिक येथे. समाधानी आहात का?
हा, समाधानीच आहे आता, समाधानीच मानावं लागेल.
समाधानी आहात? ओके. गाव कोणतं आपलं? पेठवरून आले का? ठीक आहे. आणि पुढं काय भाव जाईल बघू आता. चल,
10 रुपये किलो डांगर आहे. त्या मावशीने आत्ता घेतलंय. हे आमचे भाऊ युट्यूबर. युट्यूबर आहे, माहिती का नाही?
त्यांना माहीत आहे ना. आता भेंडी
900 रुपये.
काय भाव विकली फायनल?
फायनल 850.
850 रुपये कॅरेट. कोणती व्हेरायटी?
ते नाही सांगता ना मला.
राधिका.
राधिका नाही.
850 रुपये कॅरेट. दादा टोप बघू कोणती व्हेरायटी बाबा?
225.
225. किती कॅरेट आणले आज?
15.
शेवटी काय भावाने गेलं?
140.
140.
तू व्हिडिओ काढून राहिला का?
हा, ते चॅनल आहे माझं, बाजार भाव टाकत असतो. तिकडं काय भाव चालू आहे?
नाही का?
आर
आता टमाटा आम्हाला दिले नाही तुम्ही. मग या काय हे बारके ना का मोठे मोठे?
बरं 5 तर कमी कर.
मी दिले जे भावाने दिले तेच भावाने सांगत.
किती? 400.
हा, 400 दिले.
बरं 5 कमी कर, 395 रुपये लाव.
नाही, 500 नाही.
नाही देत, सगळ्या घेतो ना, सगळ्या घेतो सगळ्या.
मी आणले सगळ्याच इकडे आणले, मी सगळे आणले ना, विकायला आणले ते काय मी काय घरी नाही आणले खावायला आणले.
द्या बायको उचलून घे ना. 395 रुपयांनी पैसे सांग, किती पैसे झाले सगळ्या झाडांचे?
400 रुपये कॅरेट.
कर हिशोब कर.
10 रुपये तुम्ही, 10 रुपयासाठी तुम्ही माझ्या काय आणि नाही ना, आम्ही नाही ना, आम्ही कुठं काढायचं एक
500नं गेला का?
हो, ते का 500 चाललंय.
500 रुपये कॅरेट घेवडा, 500 रुपये कॅरेट. कांदा कसा दिला हो?
400 रुपये.
400 रुपये कॅरेट कांदा,
बोला काय भाव चालेल बोला.
400 रुपये कॅरेट.
देऊ नको. माल आहे सांग तुला काय आपण माल पाहतोय ना ताई. हा माल पाहिजे, माल आहे भाऊ, माल करा, मी तुला पैसे द्यायचे.
80 ने देऊन टाक.
90 रुपये ओझं.
12 कमी झाला.
कुरमुरावाल
400 रुपये.
400नं जातो का? 400नं गेला का?
इकडे समोर जाऊन पाहून विचारून या ना, मग बोलणार. इकडे 450 500 रुपये चालू आहे. इकडे बाय इकडे शेजारी तेवढे आहे.
काय हरकत नाही. 400 रुपये कॅरेट,
400 रुपये.
400 रुपये कॅरेट.
बोला ना तुम्ही, कवळा नाही.
फायनल भाव काय गेला? 500 रुपये कॅरेट. अंकुरवाल ना? 500. आजचे बिटाचे बाजारभाव झालेले आहेत. 100 रुपयापर्यंत कॅरेट, 35 नग जवळपास.
ना मोबाईल 7-8 महिन्यापासून बिघडलाय. साधा मोबाईल आहे माझा.
असं का?
हा आवाजावरून ओळखलं मी.
अच्छा अच्छा. लेबल आहे का जवळ?
लेबर आहे ना.
बघू बरं. 6 कॅरेट
तरी हाल काय नाही तर बाय.
3825ला 6 कॅरेट म्हणजे 650 पडलं का?
हा काय केलं नाही, पण अंदाज सांगितला बाबा, अजून केलं नाही आता मी.
एक अंदाज. किती माल आणला दादा आज?
6 जाळ्या, 6 जाळ्या, 6.
10? 6 कॅरेट. गाव सांगा ना एकदा आपलं.
गाव तळवाड.
समाधानी आहात का?
हा समाधानीच आहे आता, समाधानीच मारावं लागेल.
समाधानी आहात? ओके. 1000 रुपये कॅरेट. ठीक आहे. 1800ला 3 कॅरेट. तर 8000 4200ला 5 कॅरेट. 12 टोक वांगे ना? 385 रुपये कॅरेट. धरा. Thank you. 975ला 2 crate.
नाही,
लेबल आहे का मामा बघू?
ते 300 रुपये दिले.
805 रुपये कॅरेट. व्हेरायटी कोणती याची?
हा
व्हेरायटी कोणती आहे?
यांचा का
इंजा नाही, सहज विचार. इंजा 48 48 ना?
तुम्हाला लागवड करायचं आहे का? कुठले?
मालेगाव. 805 रुपये कॅरेट. चला बरं आहे.
हळूहळू. याची व्हेरायटी कोणती दादा? 920 रुपये गेले ना?
काय माहिती, काय ना.
आ 4600ला 5 कॅरेट.
हा, काय बरं काय.
बघू ना, लेबल द्या ना एकदा.
46 कर ना, 5 कॅरेट.
पाहू तर द्या, लेबल तर द्या. काढतो.
का?
ते नाही, ते नाही, हे दुसरं आहे, हे नाही ते. व्हेरायटी कोणती म्हटली याची? 4600ला 5 कॅरेट. कोणती इंजा का कोणती? 625 रुपये कॅरेट. करा
4 5.
ते 1650ला 5 कॅरेट.
5 जाळी, 5 जाळी.
माल साधा आहे ना. आणि पुढं काय भाव जाईल बघू आता.
बस बस 500 पर्यंत आहे.
बरं बरं.
हे काय 500 जाळी जायली नाही.
हे 540 गेलं नाही का? अशा प्रकारचं माल. हा आलो. 480 रुपये कॅरेट. 480. काय कॅरेट पडतात?
हा, ते युट्यूबवर टाकायचं.
276ला 1 कॅरेट का?
14.
तर 276 रुपये कॅरेट. जरा व्हेरायटी कोणती आहे?
निर्मला तुझ्या.
किती आहे?
लोट
आम्ही येऊ का नाही त्याच्यात?
याल ना, याल ना. किती कॅरेट आणले आज?
14 आहे, 14.
समाधानी आहात दादा?
मग काय आता बरं आहे.
गाव कोणतं आपलं?
पेठ.
पेठवरून आले का? ठीक आहे.
या 200.
2600ला 7.5 कॅरेट.
कोण आहे?
माझं नाही. 1450ला 4 कॅरेट.
तुम्ही का हो?
950ला 3 कॅरेट.
हा का मग शहापूर.
भोपळा नाही, भोपळा टाईट आहे नाना, त्याचं नाव नका घ्या. गोबी.
5, 10, 15, 20, 17, 25, 30, 18, 18, 5, 10, 25, 19, 5, 10, 50, 2000, 2000, 5, 10, 15, 21, 21, 5, 10, 50, 21, 55, 22, 22, 5, 10, 15, 20, 22, 20.